रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आता बघा दीपावली संपलेली आहे, तर आता म्हटलं चला आता आपण असा पौष्टिक आणि झणझणीत असा बेत करूया. म्हणून इथे मी तुम्हाला दाखवत आहे शेपूची भाजी. आमच्याकडे बघा शेपूच्या भाजीमध्ये ना मटकीची डाळ भिजत घालून ती टाकली जाते, तर तुमच्याकडे ती कशी टाकली जाते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण शेपूची भाजी कशी करायची, अगदी नवशिक्या मुली ज्या असतात त्यांच्यासाठी देखील अगदी साधी सोपी अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथे बघा मी स्वच्छ अशी शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे. कुठलीही पालेभाजी घेताना ती शक्यतो कट करण्या अगोदर धुवून घ्यायची. आता ती व्यवस्थित अशी धुवून घेतली आणि शक्य होईल तेवढे मी ते बारीक कट करून घेते. बघा शेपूची भाजी कट करताना दिसायला देखील ती कट केलेली खूप सुंदर दिसते. बघा अशी हिरवी हिरवी ग्रीन छान असा त्याचा कलर दिसतोय. आता ती शेपूची भाजी करण्यासाठी इथे मी एक 7 ते 8 हिरवी मिरची आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा बारीक करून घेतल्या. आता प्रथम कढईमध्ये व्यवस्थित असं तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ही आपली बारीक केलेली हिरवी मिरची टाकली. आता ही हिरवी मिरची व्यवस्थित अशी आपण भाजून घेणार आहोत. मग अशा प्रकारे हिरवी मिरची मी व्यवस्थित भाजून घेतली. नंतर त्यामध्ये जर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता नंतर जी आपण कट केलेली भाजी होती ती टाकून घ्यायची. सर्व भाजी मी टाकून घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित अशी आपण हलवून घ्यायची. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि ते फटाफट अशी सर्व बाजूने हलवून घ्यायची, जेणेकरून ती सर्व बाजूने <clears throat> व्यवस्थित अशी भाजली जाते. आणि जोपर्यंत भाजी पूर्ण सर्व बाजूने भाजली जात नाही तोपर्यंत आपण मीठ टाकायचं नाही. बघा ज्या अनुभवी बायका आहेत त्यांना मिठाचा अंदाज पटकन येतो की बाबा भाजी ती भाजल्यानंतर शिजल्यानंतर कमी होते, परंतु ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांना असा अंदाज येत नाही. बघा इथे भाजी केवढी होती आणि ती भाजल्यानंतर ती फार कमी होते. त्यामुळे इथे बघा मी व्यवस्थित अशी सर्व बाजूनी भाजी मी अशी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, म्हणजे तेलामध्ये छान अशी परतलेली आहे आणि नंतरच त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. म्हणजे जे शक्यतो ना असं केलं ना मिठाचा आपल्याला छान चांगला व्यवस्थित असा अंदाज येतो. आता इथे आहे ही मटकीची डाळ. ही बघा साधारण मी एक 15 ते 20 मिनटं व्यवस्थित अशी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. ही नाही न भिजवता जरी आपण भाजीमध्ये टाकली तरी ती व्यवस्थित शिजली जाते, परंतु जर ती 15 ते 20 मिनटं जर आपण भिजत घालून टाकली तर ती छान अशी त्या भाजीसोबतच शिजली जाते आणि मऊ अशी होते. आता ती डाळ टाकल्यानंतर व्यवस्थित अशी आपण भाजी हलवून घ्यायची, जेणेकरून पूर्ण भाजीमध्ये ती डाळ व्यवस्थित अशी मिक्स होईल आणि त्या तेलामध्ये भाजली देखील जाईल.
दिसायला देखील खूप सुरेख दिसते बघा. आता ते डाळ टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट मी ती व्यवस्थित हलवून घेतली आणि नंतर त्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता ते शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपण 1-2 मिनिटासाठी ती भाजी झाकून ठेवली, जेणेकरून ती पटकन शिजेल. आणि नंतर आपण ते शेंगदाण्याचं कूट जे टाकलेलं होतं ते हलवून घेतलं. मग आता व्यवस्थित असं ते हलवून घेतलेलं आहे. आणि इथे आपली भाजी आणि गरमागरम ज्वारीची तीळ लावलेली भाकरी आहे बघा इथे मी केलेली आहे. आता थोडीशी थंडी सुटलेली आहे, म्हणजे पहाटे बघा थोडीशी हलकीशी थंड हवा सुटते, त्यामुळे मी आता भाकरीला तीळ लावायला सुरुवात केलेली आहे. तिळामध्ये बघा उष्णता असते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो तीळ खाल्लेले चांगले असतात. इथे बघा तीळ लावलेली ज्वारीची भाकरी आणि झणझणीत अशी शेपूची भाजी. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय.